नमस्कार मंडळी, जेव्हा आपलं वजन वाढतं ना तेव्हा जगातले सगळे आजार आपल्याला व्हायला लागतात. आता कसं ते सांगते. भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या की मला सायटिकाचा त्रास आहे, मला सायटिकाचा त्रास आहे. मला सुद्धा सायटिकाचा त्रास आहे, पूर्णपणे गेलेला नाही आहे. पण हो, सायटिकाचा त्रास ला दोनच ऑप्शन असतात, एकतर ऑपरेशन असतं किंवा दुसरा व्यायाम असतो. आता जेव्हा माझी डिलिव्हरी जेव्हा झाली तेव्हा माझा वेट इतकं वाढलं होतं ना की माझ्या पाठीमध्ये दुखायचं, पाठीपासून पायापर्यंत मुंग्या येतात, बधीर होतो पाय, जास्त वेळ बसला ना की असा बधीर होतो, मुंग्या यायला लागतात. आता तेव्हा मला जेव्हा हा त्रास व्हायचा म्हणजे मला ऑफिस तर मी 6 महिन्यानंतर जॉईनच केलं आणि 6 महिन्याची झाल्यानंतर, पण एका जागी चेअरमध्ये बसून बसून पूर्ण शरीर बधीर व्हायचं, म्हणजे पाय बधीर व्हायचा. तेव्हा मला असं वाटायचं की माझं वजन वाढलेलं आहे आणि वजन वाढण्यामुळं माझ्या पाठीवर दाब येतोय किंवा माझ्या वजनामुळं माझं सगळं शरीर मोठवड झाल्यामुळं मला शरीराला त्रास होत आहे. पण तसं नव्हतं, मी कधी चेकच केलं नव्हतं हॉस्पिटलला जाऊन की नक्की काय आहे. आता डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला सांगते, मला अन्वीला सांभाळत सांभाळत सगळं बघावं लागायचं, जॉबचं वगैरे, घरातलं वगैरे. मला कोणता त्रास झाला नाही असा झाला नाही. मला B12ची इंजेक्शनं घेतलेत मी, जवळजवळ एक वर्षभर इंजेक्शन घेतलेत B12चे. मला इन्सोमनियाचा त्रास, मला कितीही काम केलं, कितीही कष्टाचं काम केलं तरी अजिबात रात्रीची झोप येत नव्हती. अजून मला हाडांचा त्रास, कितीही काही करा माझी हाडं काही दुखायची राहत नव्हती. हे सगळे त्रास माझे गेलेले आहेत फक्त वेट लॉस केल्यामुळे. तर मी तुम्हाला सांगते की सायटिकावर मी काय केलं. मला सायटिकाचा त्रास मी फलटणमध्ये हॉस्पिटलमध्ये चेक केलं, त्यांनी मला सांगितलं की सायटिकाचा त्रास आहे, एकतर ऑपरेशन करायला असा म्हणजे मी अशी जसं की आपले म्हणतात का नाही हिचा पाय लहान आहे किंवा लहान मुलं म्हणतात वाकडे चालतात, तशी मी चालायची इतके एका पायाने, इतका मला त्रास. पण मला असं वाटायचं माझं वजन वाढलं आहे म्हणून. मी तुम्हाला सांगते, जेव्हा सिरियसली डॉक्टरांनी सांगितलं मला आणि त्यांच्या गोळ्या घेऊन पण मला जेव्हा फरक पडला नाही, त्यांनी पण सांगितलेलं फरक पडणार नाही. सायटिकाचा त्रास म्हणजे भयंकर वेदना होतात, भयंकर म्हणजे एका जागी जास्त उभं राहिलं तरी त्रास होतो, एका जागी भरपूर वेळ बसलं तरी त्रास होतो, झोपलं तरी त्रास होतो, कंटिन्यू 24 तास दुखत असते तिथली शीर जी आहे ना पाठीची, कंटिन्यू दुखत असते. पण जर व्यवस्थित केलं ना, आता मी माझी पहिली चूक सांगते, जेव्हा मला त्रास व्हायचा ना, मला असं वाटायचं माझं वजन वाढलं आहे म्हणून मी वजन कमी करण्याच्या नादात भरपूर सूर्यनमस्कार करायचे. ज्यांना सायटिकाचा त्रास आहे ना, मी आधी बघितलं नव्हतं डॉक्टरांकडे, मला असं वाटायचं वजनामुळे. ज्यांना सायटिकाचा त्रास आहे त्यांना वाकून झाडूसुद्धा करायचा, झाडू जो मारतो ना आपण घरात, कचरा काढतो ना, तो वाकून कोणतंच काम असं बेंड व्हायचंच नसतं अजिबातसुद्धा. हां, अजिबात बेंड व्हायचं नसतं. आणि मी सूर्यनमस्कार घालायचं, मग तर अजून मला आतून भयंकर असं अडकल्यासारखं, तुम्हाला सुद्धा असं पाठीत अडकलंय काहीतरी आणि ते कोणीतरी मोडून काढावं असं वाटतं. बघा तुम्ही कमेंट करा, मला तसंच वाटतं का? तर मी सुरुवात ती चूक केली की सूर्यनमस्कार आणि व्यायामाच्या नादाला लागायचं नाही, म्हणजे वाकून जे व्यायाम असतात त्या नादाला लागायचं नाही. तुम्हाला सांगते मी काय करायचं. तुम्ही 3च महिने करा, मी 3च महिने केलेले आहे. दररोज वॉक करायचं भरपूर, 1 ते 1.5 तास तुम्ही सकाळी कधी करायचे तेव्हा वॉक करा. एका जागेला जास्त वेळ बसायचं नाही. आता ज्या ऑफिसला वगैरे आहेत लेडीज, त्यांनी जो पाय आपला दुखतो ना त्या पायाखाली अशी उशी ठेवून चेअरखाली बसायचं, असं बसायचं. अशी जो पाय आपला दुखतो ना त्या पायाखाली अशी उशी घेऊन बसायचं मांडीखाली. दुसरं म्हणजे रात्रीचं कोमट दूध प्यायचं, कोमट दूध आणि हळद बिना साखरेचं दूध प्यायचं, त्याला रिलीफ मिळतो. आणि तिसरं म्हणजे जर तुम्ही असं पाठीवर झोपत असाल ना तर जो पाय दुखतो ना त्या पायाखाली जसं प्रेग्नेन्सीमध्ये उशी ठेवायचो ना आपण मांडीखाली, तसे उशी घेऊन जायचे, म्हणजे पाय थोडासा असा वरती आला ना की दुखत नाही बघा. आणि दुसरं म्हणजे एका साईडला जर तुम्ही झोपत असाल ना तर जो पाय दुखतो त्या पायावर झोपायचं नाही. म्हणजे डावा दुखत असेल तर उजव्या साईडला बघून झोपायचं, उजवा दुखत असेल तर डाव्या साईडला बघून झोपायचं. म्हणजे हे जर गोष्टी तुम्ही फॉलो केल्या ना, एका जागेला जास्त तुम्हाला वाटतंय ना जास्त बसतोय आपण एका जागेला, जाऊन थोडंसं 1-2 मिनटं वॉक करून यायचं. किंवा एका जागी भांडी वगैरे घासायला लागलं की एका जागी उभं राहिलं जातं, मग परत पाठ अवघडते. तर असं वाटतंय ना तुम्हाला, थोडीशी भांडी धुवायची थांबवायची, थोडंसं वॉक करून यायचं, थोडंसं बसायचं. आता बसण्याच्या पोझिशनवरून सुद्धा दुखतो. जेवढा तुमचा पाय असा वरती असेल ना असा, तेवढं तुमचं पाठीमागचं दुखत नाही. आणि जेवढं तुम्ही वाकायला जाल झाडून काढताना थोडंसं बसून झाडू काढा. म्हणजे मला ह्या आधी गोष्टी कळत नव्हत्या, नंतर माझ्या लक्षात आल्या, बसून झाडू काढा किंवा फरशीसुद्धा अशी वाकून वाकून पुसू नका, बसून बसून म्हणजे दोन पायावर जे आपण म्हणतो दोन पायावर बसून असं पुसा. तुम्ही जेवढं वाकणार ना तेवढा तुमचा त्रास कमी होणार. आणि तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा सायटिकाच्या एक्सरसाइज मी कधी केलेल्या नाही आहेत, पण मी झोपण्याच्या पद्धतीतून ॲक्च्युली भरपूर साऱ्या कमेंट येतात, ह्या एक्सरसाइज दाखवा, एक्सरसाइज दाखवा, पण मी खरं सांगते मी कधीच एक्सरसाइज सूर्यनमस्कार सोडून मी कधीही कुठला व्यायाम केलेला नाही आहे. मी फक्त चालते, भरपूर चालते, भरपूर म्हणजे भले कधी कधी मी 3-3 ताससुद्धा चालते. आता हा चॅनल काढलेला आहे आणि मला लोकांना माझ्याकडून मोटिवेशन मिळते आणि मला त्यांच्याकडून मोटिवेशन मिळते, म्हणून एक माझा एखादा तास इकडं तिकडं जातो एडिटिंगमध्ये म्हणा. मी चालत चालत करते, पण व्हिडिओ वगैरे काढायला लागतात, थोडंसं व्यवस्थित आवरून बसायला लागतं, नाही तर घरचा अवतार तुम्हाला माहिती आहे कसा असतो.
तर असं, पण तुम्हाला जर सायटिकाचा त्रास असेल, भरपूर वॉक करा, वजन कमी करा, सगळे त्रास कमी होतात सगळे. तर हे सांगायचं होतं, मला कमेंट आल्या होत्या म्हणून मी त्याच्यावर व्हिडिओ काढला. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला आपल्याला लाईक करा, कमेंट करा कोणाकोणाला सायटिकाचा त्रास आहे. Thank you, bye bye.